Shri Swami Samarth. ग्राम देवी देवतांचा मान सन्मान कसा करावा? सर्व स्वामी सेवेकरी बंधू आणि भगिनींनो, ग्रामदेवतांचा मान सन्मान कसा करावा हे आपण जाणून घेऊया. एक. दर अमावस्याला आपल्या परिसरातील ग्रामदेवतांचा मान सन्मान केल्यास बऱ्याच अडचणी संकटे दूर होतात. दोन. एक नागिनीचे पान घ्या देठासहित, त्यावर दक्षिणा सुपारी खारीक भीमसेनी कापूर देवीसमोर या देवासमोर दक्षिणोत्तर ठेवायचं, दक्षिणेकडे देठा आला पाहिजे. तीन. एक श्रीफळ हातात घेऊन मी स्वामी समर्थ आज्ञेने आपला मान सन्मान करतोय की माझ्या आयुष्यात ज्या काही अडचणी असतील, संकटे आहेत ते दूर होऊ दे असं म्हणून महाराजांचा जय जयकार करून त्या देवतेंचा जय जयकार करून तो श्रीफळ त्यांच्या चरणी ठेवावा. चार. त्याचबरोबर जे काही असेल फुलहार खडीसाखर म्हणून नैवेद्य दाखवावा. पाच. ठराविकपणे आपण सर्वांनी जर दर अमावस्येला हा कार्यक्रम केला तर आपल्या घरावरील अनेक अशा अशुभ शक्तींचा त्रास कमी होतो. सहा. सध्याच्या स्थितीत अनेक प्रकारचे व्हायरसच आजार घरोघरी पोहोचत आहेत. आपण यातून संरक्षण होण्यासाठी आपल्याला हे करायचं आहे. सात. ज्यांना ग्रहांचा त्रास आहे, शनीची पीडा आहे त्यांनी आवर्जून दर शनिवारी मारुतीच दर्शन घ्यायला पाहिजे. त्याचबरोबर मारुतीच्या मंदिरात स्वतःचा चेहरा पणतीत बघून ते तेल मारुती देवळात दिव्यात टाकणे, तिथेच बसून हनुमान चालिसा, मारुती स्तोत्र, लांगुलास्त्र स्तोत्र म्हटले पाहिजे. त्यानं ग्रहपीडा नाहीसी होते. आठ. प्रत्येक स्त्रीने मंगळवार शुक्रवार बघून देवीच्या मंदिरात जाऊन एक पाठ दुर्गा सप्तशती करते, त्याने घरातली बरीच कामे मार्गी लागतात, अलक्ष्मी निघून जाते, लक्ष्मी स्थिर होते आणि आपल्या घरात कुलदेवीचा वास राहतो. श्री स्वामी समर्थ. वरील दिलेली सेवा सर्वांनी करून बघा, नक्कीच प्रचिती मिळेल.